सर्वांना नमस्कार. मी महेश बन्ने आपल्या सर्वांचं TECH MAHESH या यूट्यूब चॅनलवर सहर्ष असं स्वागत करतो. मित्रो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त एक जबरदस्त भाषण पाहणार आहोत. व्हिडिओ पाहिल्यानंतर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आपला व्हिडिओ सुरू करू. आदरणीय व्यासपीठ, कार्यक्रमाचे अध्यक्ष तसेच उपस्थित गुरुजन वर्ग व विद्यार्थी, आज आपण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करीत आहोत. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, सर्वसामान्यांचा आधारवड अशा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल मी माझे मनोगत व्यक्त करीत आहे, ते तुम्ही ऐकावे ही माझी नम्र विनंती. सर्वसामान्यांचे आधार, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार. सर्वसामान्यांचे आधार, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, ज्या ज्ञानसूर्याने दूर केला दीनदलितांच्या जीवनातील अंधार, ज्या ज्ञानसूर्याने दूर केला दीनदलितांच्या जीवनातील अंधार, अशा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करतो मी त्रिवार, वंदन करतो मी त्रिवार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांच्या आईचे नाव भीमाबाई व वडिलांचे नाव रामजी होते. भीमराव रामजी आंबेडकर असे त्यांचे पूर्ण नाव होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे कार्य महान होते. ते एक विचारवंत होते. स्वतंत्र भारताचे पहिले कायदामंत्री, तसेच ते जागतिक दर्जाचे अर्थशास्त्रज्ञ देखील होते. भारतीय संविधानाचे जनक, मानवी हक्काचे कैवारी होते. बाबासाहेब हे बहुभाषी होते. ते Marathi, Sanskrit, Pali, English, French, German, Farsi, Hindi, Gujarati, Bengali, Kannada अशा विविध भाषा शिकलेले होते. त्यांच्या सुरुवातीच्या कारकिर्दीत ते एक अर्थशास्त्रज्ञ, प्राध्यापक आणि वकील होते. त्यानंतर त्यांनी सामाजिक व राजकीय क्षेत्रात काम केले. भारताच्या स्वातंत्र्यासाठी प्रचारामध्ये व चर्चांमध्ये सामील झाले. मोजू तरी कशी उंची तुमच्या कर्तृत्वाची, मोजू तरी कशी उंची तुमच्या कर्तृत्वाची, तुम्ही जगाला शिकवली व्याख्या माणुसकीची, तुम्ही जगाला शिकवली व्याख्या माणुसकीची, अशा महामानवाला कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम. सदर व्हिडिओ नक्कीच आपणास आवडला असेल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच व्हिडिओला लाईक करा, इतरांना शेअर करा आणि नवनवीन व्हिडिओ आपणास मिळवण्यासाठी बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.